नमस्कार मित्रांनो, मी Rajesh Shrikhande. आज आम्ही सकाळी सकाळी गुड मॉर्निंग ग्रुपला आलो. त्यामुळे आमच्या इथं जे संताजी विकास पॅनल जवाहर वस्तीगृहाचं इलेक्शन आहे, निवडणूक आहे 2025ला आणि त्या निमित्त हे लोक इथे आले. शेखर सावरबांधे जे उभे आहे, उगवता सूर्य आणि सरही आहे उभे इलेक्शनला. तुम्ही आहे सर? तुमचं नाव काय जी?
मी हरीश दांडेकर.
साहेब, तुम्ही आले, कोणाला वोट मागायला आले?
आम्ही आलो आमच्या पॅनलच्या प्रचारासाठी आलो, संताजी विकास पॅनलच्या प्रचारासाठी. आमचं चिन्ह आहे उगवता सूर्य. आणि आम्ही जे हे केलेले आहेत वचननामा, तो आम्ही दिले की आता गेल्या 10 वर्षापासून जी की त्रिवार्षिक इलेक्शन आहे, 2015ला शेवटची झाली होती, जी आता 2018ला व्हायची पाहिजे होती, ती आता कोर्टाच्या आदेशमुळे 2025ला होत आहे. नाहीतर ही इलेक्शन 2018ला झाली असती, म्हणजे आतापर्यंत 3 इलेक्शन झाले असते. आमसभा सुद्धा गेल्या 8 वर्षापासून झालेल्या नाहीत. कोरोनाचे 2 वर्ष नाही झाले हे आम्हाला मान्य आहे, पण अजूनही 8 वर्ष जर आमसभा होत नाही, हा किती चुकीचा पायंडा समाजामध्ये मांडला गेलेला आहे. एक्झिस्टिंग जे पदाधिकारी आहेत, जे गेल्या 33 वर्षापासून तिथे अध्यक्ष आणि इतर उपाध्यक्ष या पदावर आहेत, तर यांची समाजाप्रती काही जबाबदारी नाही आहे का? आणि इतका मोठा, इतकी 1955ची ही संस्था असल्यापासून फक्त 4000 5300 मेंबर आहेत, त्यातली 700-800 लोक एक्सपायर झालेत, म्हणजे 450 सभासद आहेत. जेव्हा समाजाच्या छोट्या छोट्या संस्था आहेत, कळमेश्वरच्या असेल, सावनेरच्या असेल, तिथे 2000च्या वर सभासद आहेत आणि इथे का रिस्ट्रिक्टेड? आणि त्याच्यामध्ये आम्ही हा मुद्दा आहे की हा ओपन मेंबरशिप सगळ्यांना केला जाईल आणि कुठलाही व्यक्ती पदाधिकारी म्हणून एका पदावर 2 टर्मच्या वर जास्त राहणार नाही, हा आमचा वचननामा आहे. त्याच्यानंतर तिथे जी वास्तव विद्यार्थ्यांसाठी तिथे काही ॲक्टिव्हिटी होत नाही. जवाहर विध्यार्थी गृह आहे, विद्यार्थ्यांसाठी काही नाही. वसतिगृह सुद्धा एकदम थर्ड क्लास झालेला आहे. जो हॉल आहे तो सुद्धा एकदम बेकार परिस्थिती आहे. नंदनवनचा हॉल तर पूर्ण कचराघर झालेला आहे, तिथे आजूबाजूला पूर्ण कचरा पडून असतो. तिथे एक साधा वाढदिवस होऊ शकत नाही. लोक तेरवी सुद्धा करायला मनाई करतात तिथे. अरे ना व्यवस्था, स्वयंपाकाची व्यवस्था ना काही ना, वरचं टीन पडलेलं, ते स्लॅबचे POP पडलेली, असा हा नंदनवनचा हॉल आहे. आणि सिव्हिल लाईनचा हॉल सुद्धा काही एवढा चांगला नाही. तर या संदर्भामध्ये सगळ्या मतदारांना आम्ही जागरूक करतो आणि त्यांच्यामध्ये आम्ही जागरूक करण्याच्या पेक्षा त्यांना अगोदरच गेल्या 8-9 वर्षापासून बस हे नाही, आमसभा नाही झाली, त्यांच्याबद्दल रोष आहे लोकांचा. तर आम्हाला काही जास्त बोलायची गरजच नाही पडत. लोकच सांगतात की अरे मी मेंबर आहे, पण माझ्या शेजारच्याला मेंबर करायला गेलो तो नाही झाला, ते म्हणतात अरे तो आपल्याला मत देईल का? हे काय झालं, समाजाचा माणूस आहे तर मत देईल नाही देईल, तुम्ही म्हणजे संस्था प्रायव्हेट लिमिटेड करत आहे का, असं लोकांचा आक्षेप आहे. त्याच्यामुळे लोक आम्हाला सपोर्ट करत आहेत आणि त्यांच्या पॅनलमध्ये सगळे त्यांच्या घरचे आहेत, स्वतः अध्यक्ष, मुलगा, साडभाऊ, साळा, त्याच्यानंतर बहीण जावई, असा त्यांचं पॅनल आहे. आणि आमच्याकडे आम्ही सगळे विविध क्षेत्रात काम करणारे लोक आहेत. तर आता आम्ही कळमेश्वरला चालवलं आहे आणि महादेव भाऊजी इखार आणि प्रमोदजी कोल्हे जे आमचे उपाध्यक्ष NDCDचे आणि NDCDचे आधारस्तंभ आहे आमचे महादेवरावजी इखार, आज त्यांच्या नेतृत्वात आम्ही इथे प्रचार करायला आलेलो आहे आणि सुरेशभाऊ रोडेजी पण इथे बसलेले आहेत. तर आता आम्ही आता विनंती करतो की आम्हाला जास्तीत जास्त भरघोस मताने निवडून द्यावं, ही विनंती.
मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही जे विषय घेतला आहे, समाजात सर्व लोकांनी मतदान द्यायचं आणि सर्व लोकांना अधिकार द्यायचा, हा चांगला विषय आहे.
हां, हो हो.
त्यामुळे तुमचं संघटन निवडून आलं आजच मी सांगतो. आणि मला आंदोलन असं काढून दिलं, आमच्या महात्मा फुले समता परिषद आहे, आमची महात्मा फुले सभागृह आहे, तिथे तसं आहे, लिमिटेड ठेवून ठेवलं आहे. मी सांगू इच्छितो की समाजाचा प्रत्येक व्यक्तीने वोट करण्याचा अधिकार आपल्याला मिळाला पाहिजे. आणि फक्त फी घ्या तुम्ही, का घ्यायची सभासद फी घ्या लागेल, बिना सभासद फी होणार नाही. संस्था आहे, NGO आहे किंवा तुमची सहाय्यक निबंधकाचं रजिस्ट्रेशन हे काही असेल तर घ्यायला पाहिजे. पण तुम्ही शेखर सावरबांधेजी चांगला विषय घेतला आहे, तुम्ही आहे शेखर सावरबांधे निवडून आले पाहिजे आणि पूर्ण पॅनल निवडून या, भरघोस मतं निवडून या आणि दाखवून द्या लोकांमध्ये किती ताकद आहे, तेली समाजामध्ये किती ताकद आहे. आणि नमस्कार.
इथे आम्ही शेखरजी सावरबांधे नेतृत्वामध्ये लढत आहे. त्याच्यामध्ये काचोरे साहेब सचिव पदासाठी आहेत, टापरे साहेब कोषाध्यक्ष पदासाठी आहेत, त्याच्यानंतर उपाध्यक्ष पदासाठी आमचे दिवटे साहेब आहेत आणि आम्ही 14 एक्झिक्युटिव्ह बेले साहेब आमचे सहसचिव पदासाठी आहेत आणि आम्ही 14 एक्झिक्युटिव्ह पदासाठी आम्ही 14 विविध क्षेत्रात काम करणारे लोक आहेत.
हां, नमस्कार.
आणि अजून एक जे जैन कलार समाज जो एक आहे छोटासा, त्यांचे 75,000 तिथे मेंबर आहेत आणि आपला समाज एवढा मोठा राहून फक्त 4,000 5,000 लोक मेंबर आहेत, लिमिटेड.
लिमिटेड
ते कुठेतरी मनाला खटकणारी बाब आहे, सगळ्या समाजाला ते खटकत आहे.
बहुत पॉईंट आहे, बहुत चांगला. मला आवडला तुमचा शेखर सावरबांधे विषय. बोला काका, तुम्ही काही बोलणार होते?
हां, यांनी जे आता कार्यकारिणी आहे यांनी सुराबर्डीला 3 एकर शेती खरेदी केली, जेव्हा की ॲग्रिकल्चर लँड खरेदी करायला नाही पाहिजे, केली.
हां हां हां,
ते खरेदी करण्याकरता आपल्याकडे पूर्वीचा ॲग्रिकल्चर सातबारा असावा लागतो, तो लावावा लागतो, तेव्हा रजिस्ट्री लागते. मग यांनी नाही तर मग कलेक्टरची परवानगी घ्यावं लागते. त्यांनी ते टाळलं आणि खोटा सातबारा छिंदवाडा जिल्ह्यामध्ये 1 एकर जमीन संस्थेच्या नावाने असल्याचा खोटा सातबारा तयार केला आणि ती रजिस्ट्री लावून घेतली.
ते FIR होईल ना, तुम्ही जे बोलणार ते FIR होईल त्याच्या विरुद्ध.
त्याच्यामध्ये त्यांनी 54 लाखाचा ऑफर केला. 25 लाख रुपये एकराची जमीन त्यांनी 43 लाख रुपये एकर खरेदी केली. 54 लाख रुपयाचा ऑफर केला आणि तो लपवण्याकरिता मग ह्या साऱ्या गोष्टी केल्या. म्हणजे जसं आपण सर्च रिपोर्ट काढतो तो नाही काढला, न्यूजपेपरला जाहिरात देतो कोणाचा कर्ज बोजा वगैरे गहाण आहे का, तो जाहीरनामा नाही दिला.
हां
केवळ 5 दिवसामध्ये पेमेंट केलं 1 करोड 29 लाख आणि रजिस्ट्री लावून घेतली. त्या कारणानं मग आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार केली. पोलीसवाल्यांनी 1 वर्षापर्यंत कारवाई नाही केली. आम्ही कोर्टात गेलो, कोर्टाने आदेश दिला कलम 420, कलम 464, कलम 467, कलम 468 आणि 34 नुसार गुन्हे दाखल झाले. ते सत्र न्यायालयात गेले, तिथं जमानत अर्ज त्यांचा रद्द झाला. हे फरार होते 8 दिवस इकडे MP मध्ये वगैरे. त्याच्यानंतर पोलिसांनी सेटलमेंट केलं असो, पण आम्ही मग त्याच्यानंतर या आधारावर कलम 41E धर्मादाय आयुक्ताच्या कोर्टामध्ये दाखल केलं आणि मग तिथून यांच्यावर निर्बंध लागले. ही बॉडी इलिगल ठरवली, यांना 25,000च्या वर खर्च करण्यास निर्बंध केले, वैधानिक महत्त्वाचे मुख्य निर्णय घेण्यास निर्बंध केले. मग यांनी काय केलं की याचं कारण पुढे करून जसं आता मेळावा घ्यायचा, वधूवर मेळावा, तर त्याच्याकरता यांनी 1.5 लाखापर्यंत खर्च केला परवानगी न घेता. परंतु पुस्तक जे छापलं वधूवरचं सुयोग पुस्तक, त्या पुस्तकाचा जो खर्च आहे छापण्याचा आणि आवक तर ते जमा खर्चामध्ये नाही दाखवलं.
हां हां,
म्हणजे एक पुस्तक छापलं तर त्या आणि विकलं, त्याच्यावर किंमत राहते 300 रुपये, तर ते 2000 प्रति विकल्यात 6 लाख झाले. छापण्याकरता अर्धा खर्च आला असेल 3 लाख, तरी एका पुस्तक वेळचे 3 लाख वाचले. असा प्रकार त्यांनी 9 वेळा केला. म्हणजे 9 तरी 27 लाख रुपयाचा त्याच्यामध्ये व्यापार केला. तो संस्थेमध्ये जमा खर्चात दाखवलेला नाही.
धन्यवाद. आपण तुम्ही जे कारवाई केली.
त्यानंतर माझ्या लक्षात आलेला एक मुद्दा म्हणजे संपूर्ण देशात संचारबंदी होती.
हां हां
त्यावेळी जमा खर्चाचा तपशील आमच्या समोर आला कार्यकारी सदस्य म्हणून. त्यामध्ये 11,94,500 रुपयाचा खर्च.
तुम्ही संचालक होते का पहिले?
संचालक आता येऊ ना, तर त्या माझ्या निदर्शनास आला की देशात
मी पण आहे.
हो.
संचारबंदी, लोक घराच्या बाहेर नाही निघू शकत, अशा परिस्थितीत यांनी 11,94,500 रुपयाचा खर्च केला कुठून?
आणि त्या तुम्ही जे बोलले,
त्याचा शोध घेतल्यानंतर तो संपूर्ण बोगस खर्च निदर्शनास आला.
तुम्ही जे सांगितलं सर, रजिस्ट्री झाली, तुम्ही नोंद त्यावेळेस विरोध दर्शवला का त्या रजिस्ट्रीला?
आम्ही विरोध दर्शवला, त्यांनी आमची नोंदच घेतली नाही.
हो हो बाबा, तिथून जाणं सुरू झालं ना जमा खर्च.
नोंद नाही घेतली म्हणजे तुम्हाला ते गुंतवायचा प्रयत्नात आहे.
आणि त्या संबंधी आम्ही लेखी मागणी केली की हे दस्तावेज आम्हाला दाखवा.
हां हां
त्यांनी आम्हाला पत्र दिलं, संस्थेची ही गोपनीय माहिती आहे, तुम्हाला देता येत नाही म्हणून, कार्यकारी मंडळ सदस्याला असं पत्र आमच्याकडे उपलब्ध आहे अध्यक्षाच्या सहीचं.
बरं झालं तुम्ही हे चांगलं काम केलं, तुम्ही मागितले, त्यामुळे तुम्ही त्या वांद्यात अडकणार नाही.
त्यामुळे आम्ही त्यात अडकलो नाही.
हां,
आणि दुसरी गोष्ट, हा संचारबंदीच्या काळात जो 11,94,500 रुपयाचा खर्च केला याचा काही हिशोब नाही, बिलं नाही, काही नाही. त्याची सुद्धा मी तक्रार केली, त्याच्या आधारे त्यांच्यावर निर्बंध लागले आणि कार्यकारी बेकायदेशीर घोषित.
thank you, धन्यवाद.
25,000च्या वर.